नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल महिन्याचे संपूर्ण करंट अफेअर बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. सहाव्या हॉकी इंडिया अवॉर्ड्स दोन हजार चोवीसमध्ये वर्षातील सर्वोत्तम पुरुष खेळाडू म्हणून कोणाला निवडण्यात आले आहे? तर हार्दिक सिंग यांना निवडण्यात आलेले आहे. नेक्स्ट, जगातील पहिला ओम आकाराच्या मंदिराचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर पाली, राजस्थान येथे करण्यात आलेले आहे जगातील पहिल्या ओम आकाराच्या मंदिराचे उद्घाटन. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर मीना चरंदा यांना सन्मानित करण्यात आलेले आहे आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक पुरस्काराने मीना चरंदा यांना. नेक्स्ट, दुबईतील मादाम तुसाद येथे मेणाचा पुतळा बसविण्यात आलेला दक्षिण भारतातील पहिला अभिनेता कोण ठरला आहे? तर अल्लू अर्जुन ठरलेला आहे. नेक्स्ट, स्मार्ट प्रोग्रॅम दोन हजार चोवीस कुणाकडून सुरू करण्यात येणार आहे? तर इस्रो यांच्याकडून हा प्रोग्रॅम सुरू करण्यात येणार आहे. नेक्स्ट, पंचाच्या I C C elite पॅनलमध्ये समाविष्ट केलेले बांगलादेशचे पहिले पंच कोणते आहे? तर शराफुद्दौला इब्ने शाहिद हे आहेत. नेक्स्ट, आर्मी कमांडर कॉन्फरन्स दोन हजार चोवीस हायब्रिड मोडमध्ये कोठे झाली? तर नवी दिल्ली येथे झालेली आहे दोन हजार चोवीसमध्ये. नेक्स्ट, डिजिटल न्यूज पब्लिशर्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मरियम मामेन मॅथ्यू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, मेघालयन चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर दक्षिण नौदल कमांड येथे आयोजन करण्यात आलेले आहे चोवीसचे Meghalayan. Next, Times power icon दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर विजय जैन यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे दोन हजार चोवीसचा टाइम्स पॉवर आयकॉन हा. नेक्स्ट, टाटाने अलीकडे ई व्ही चार्जिंग स्टेशनसाठी कोणाची भागीदारी केली आहे? तर हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड यांची भागीदारी केलेली आहे टाटाने. नेक्स्ट, एज्युकेशन रिफॉर्म हे ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तर गुजरात राज्यामध्ये हे प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आलेले आहे, गुजरात या राज्यामध्ये. नेक्स्ट, नुकतेच कोणत्या राज्यातील माताबारी पेरा आणि पाचरा यांना जी I tag मिळाला आहे? तर त्रिपुरा यांना हा जी I tag मिळालेला आहे. नेक्स्ट, विक्रम वन रॉकेटच्या दुसऱ्या टप्प्याची यशस्वी चाचणी कोणी केली? तर स्कायरूट एरोस्पेस यांनी ही चाचणी केलेली आहे. नेक्स्ट, अलीकडेच F I C C I महिला संघटनेच्या एकेचाळीसव्या अध्यक्ष कोण झाले आहेत? तर जयश्री दास वर्मा ह्या एकेचाळीसव्या अध्यक्ष झालेल्या आहेत. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय हॉकी फेडरेशनच्या नवीन जी I H athletes समितीचे सहअध्यक्ष म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? तर पी आर श्रीजेश आणि कॅमेरा कॅरम यांना करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, भारताने राष्ट्रीय सागरी सप्ताह दोन हजार चोवीस कधी साजरा केला? तर एकोणतीस मार्च पाच एप्रिलला साजरा केलेला आहे. Next, A I super computers Stargate कोणाद्वारे विकसित केला जाईल? तर मायक्रोसॉफ्ट आणि ओपन ए आय यांच्याद्वारे विकसित केला जाईल. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या संस्थेने सहावी शास्त्र rapid F I D E rated बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन केले होते? तर I I T Madras यांनी हे स्पर्धेचे आयोजन केले होते. नेक्स्ट, सार्वजनिक खरेदीसाठी जगातील तिसरा सर्वात मोठा ई कॉमर्स प्लॅटफॉर्म कोणता बनला आहे? तर गव्हर्मेंट ई मार्केट पोर्टल हा प्लॅटफॉर्म बनलेला आहे, ई कॉमर्स प्लॅटफॉर्म हा. नेक्स्ट, बाजरीचे आंतरराष्ट्रीय वर्ष दोन हजार तेवीसचा समारोप समारंभ कुठे आयोजित करण्यात आला? तर रोम, इटली या ठिकाणी हा समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, एकशे पन्नास आंतरराष्ट्रीय फुटबॉल सामने खेळणारा एकमेव भारतीय फुटबॉलपटू कोण ठरला आहे? तर सुनील छेत्री हे ठरलेले आहेत. नेक्स्ट, दरवर्षी एक एप्रिल रोजी उत्कल दिवस कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर ओडिशा या राज्यामध्ये हा दिवस साजरा केला जातो दरवर्षी एक एप्रिलला. नेक्स्ट, वायुमंडलीय आणि अंतराळ पर्यावरण निरीक्षणासाठी युनायट थ्री झिरो पॉईंट टू उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण कोणत्या देशाने केले? तर चीन या देशाने केलेले आहे. नेक्स्ट, भारतातील पहिला ए आय आधारित चित्रपट कोणता आहे? तर इराह हा भारतातील पहिला ए आय आधारित चित्रपट आहे. नेक्स्ट, अलीकडेच भारतीय नौदलाने कोणत्या मोहिमेअंतर्गत इराणी जहाज ए आय कांबर वाचवले आहे? तर ऑपरेशन संकल्प यांनी हे ए आय कांबर वाचवले आहे. नेक्स्ट, गगनशक्ती दोन हजार चोवीस या सरावाचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर हे राजस्थान या राज्यामध्ये हे आयोजन करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, संस्कृत संशोधन आणि शिक्षणाला चालना देण्यासाठी कोणत्या देशाने भारताशी सहमती दर्शवली आहे? तर नेपाळ या देशाने भारताशी सहमती दर्शवली आहे संस्कृत संशोधन आणि शिक्षणाला चालना देण्यासाठी. नेक्स्ट, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सात हजार धावा करणारा पहिला भारतीय यष्टीरक्षक कोण बनला आहे? तर एम एस धोनी हे बनलेले आहेत. Next, Adani total energy biomass लिमिटेडने भारतातील सर्वात मोठा कृषी कचरा आधारित bio C N G plant कोणत्या राज्यात सुरू केला आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये हा सुरू केलेला आहे. नेक्स्ट, अलीकडेच युनेस्कोने किती साइट्स ग्लोबल जिओ पार्क नेटवर्कमध्ये समाविष्ट केले आहे? तर अठरा साइट्स ग्लोबल जिओ पार्क नेटवर्कमध्ये समाविष्ट केलेल्या आहे. नेक्स्ट, दोन हजार चोवीसमध्ये आर बी आयचा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला? तर नव्वदवा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये आर बी आयचा. नेक्स्ट, केसांचा भेदभाव रोखण्यासाठी विधेयक मंजूर करणारा पहिला देश कोणता असणार आहे? तर फ्रान्स हा देश असणार आहे. नेक्स्ट, बी डब्ल्यू एफ जागतिक क्रमवारी दहा आठवडे जागतिक कर्मचारी पहिल्या क्रमावर राहणारी पहिली भारतीय जोडी कोण बनली? तर सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी ही जोडी बनलेली आहे. नेक्स्ट, काँगोच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर जुडिथ सुमिनवा तुलुका ह्या बनलेल्या आहे. नेक्स्ट, दोन हजार बावीस तेवीसमध्ये कोणत्या राज्यात सर्वाधिक बालविवाह थांबविले गेले? तर बिहार या राज्यामध्ये सर्वाधिक बालविवाह थांबविले गेले आहे. नेक्स्ट, छप्पनव्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस चोवीसमध्ये महिला आणि पुरुषांचे विजेतेपद कोणी जिंकले? तर आपल्या महाराष्ट्राने हे विजेतेपद जिंकलेले आहे छप्पनवे खो खो चॅम्पियनशिपचे. नेक्स्ट, नुकताच भारताचा अव्वल क्रमांकाचा बुद्धिबळपटू कोण बनला आहे? तर अर्जुन इरेगेसी हे बनलेले आहेत. नेक्स्ट, नुकतेच अब्देल फताह अल सिसी यांनी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली? तर इजिप्त या देशाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतलेली आहे. नेक्स्ट, अलीकडेच ट्रॅक्टर व्यवसाय बंद करण्याचा निर्णय कोणत्या कंपनीने घेतला आहे? तर फोर्स मोटर्स या कंपनीने ट्रॅक्टर व्यवसाय बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या देशाच्या संविधानात ऐतिहासिक सुधारणा करण्यात आल्या आहेत? तर सोमालिया या देशामध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. नेक्स्ट, I P L दोन हजार चोवीसमध्ये सर्वात वेगवान चेंडू टाकण्याचा विक्रम कोणत्या गोलंदाजाने केला? तर मयंक यादव या गोलंदाजाने हा विक्रम केलेला आहे. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या देशाने जी ट्वेंटी द्वितीय रोजगार कार्य गट ई डब्ल्यू जी बैठक आयोजित केली होती? तर ब्राझील यांनी देशाने केलेली आहे. नेक्स्ट, लोकसभा निवडणुकीत तरुणांना मतदान करण्यास प्रवृत्त करण्यासाठी निवडणूक आयोगाने कोणाची नियुक्ती केली होती? तर आयुष्मान खुराना यांची नियुक्ती केली होती. नेक्स्ट, अलीकडेच चर्चेत असलेले कचथीवू बेट हे भारत आणि कोणत्या देशादरम्यान आहे? तर श्रीलंका आणि भारत या दोन देशादरम्यान आहे. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय weightlifting federation I W F विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये बिंदियारानी देवीने कोणते पदक जिंकले आहे? कांस्य पदक जिंकलेले आहे. सशस्त्र दलांद्वारे भारतातील पहिले tri service common defence station कोठे बसवण्यात येणार आहे? तर मुंबई, महाराष्ट्रामध्ये हे स्टेशन बसवण्यात येणार आहे. नेक्स्ट, नुकतेच माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग कोणत्या सभागृहातून निवृत्त झाले आहे? तर राज्यसभा या सभागृहामधून निवृत्त झालेले आहेत. Next, Shanghai Cooperation Organisation S C O सुरक्षा परिषदेची एकोणीसावी वार्षिक बैठक कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर अस्ताना, कझाकस्तान येथे आयोजित करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, अलीकडे जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती जुआन विसेंट पेरेझ मोरा यांचे निधन झाले, ते कोणत्या देशाचे होते? तर व्हेनेझुएला या देशाचे होते. नेक्स्ट, कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी कृत्रिम सूर्यामध्ये अठ्ठेचाळीस सेकंदासाठी शंभर दशलक्ष अंश सेल्सिअस तापमान राखले आहे? तर दक्षिण कोरियाने हे तापमान राखलेले आहे.
नेक्स्ट, बेकायदेशीर कर्ज देणाऱ्या ॲप्सवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणी डिजिटल इंडिया ट्रस्ट एजन्सीची स्थापना केली? तर आर बी आयने या एजन्सीची स्थापना केलेली आहे. नेक्स्ट, कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक सी एम डी कोण बनले आहे? तर संतोष कुमार झा हे बनलेले आहे. नेक्स्ट, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पहिली स्वदेशी सेल थेरपी कोठे सुरू केली आहे? तर I I T Bombay येथे ही थेरपी सुरू केलेली आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी. नेक्स्ट, कोणत्या राज्याच्या मोपा विमानतळावर डी जी यात्रा प्रणाली सुरू करण्यात आली आहे? तर गोवा या राज्याच्या मोपा विमानतळावर डी जी यात्रा प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. आणि कितवे आहे हे राज्य? तर चौदावे राज्य आहे. नेक्स्ट, दरवर्षी आंतरराष्ट्रीय खाण जागरूकता दिवस कधी सा कधी पाळला जातो? तर चार एप्रिलला हा दिवस पाळला जातो. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या राज्यातील सार्थेवारी मेटल क्राफ्टला जी I tag देण्यात आला आहे? तर आसाम या राज्याला जी I tag देण्यात आलेला आहे. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या देशात आपण सात पॉईंट टू रिश्टर स्केलचा भूकंप झाला आहे? तर तैवान या देशात झालेला आहे सेवन पॉईंट टूचा रिश्टर स्केलचा भूकंप. नेक्स्ट, प्रतिष्ठित राष्ट्रीय प्रसिद्धी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला आहे? तर डॉक्टर कार्तिक कोमुरी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट, आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारताची संरक्षण निर्यात किती वाढली आहे? तर एकवीस हजार त्र्याऐंशी कोटी रू एवढी वाढलेली आहे. नेक्स्ट, दरवर्षी राष्ट्रीय सागरी दिन कधी साजरा केला जातो? तर पाच एप्रिलला हा राष्ट्रीय सागरी दिन दरवर्षी साजरा केला जातो. नेक्स्ट, टाटा इंटरनॅशनल नवीन व्यवस्थापकीय संचालक एम डी म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर राजीव सिंघल यांची नियुक्ती केलेली आहे. नेक्स्ट, अलीकडेच एक वाहन एक फास्टॅग नियम कोणी सुरू केला आहे? तर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणने हा नियम सुरू केलेला आहे. नेक्स्ट, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तीनशे बाद विक्रम करणारा पहिला यष्टीरक्षक कोण बनला आहे? तर एम एस धोनी हे बनलेले आहेत.
नेक्स्ट, जागतिक बँकेने दोन हजार चोवीस पंचवीससाठी भारताचा आर्थिक विकास दर किती टक्के वाढेल आता अंदाज व्यक्त केला आहे? तर सहा पॉईंट सहा टक्के वाढेल एवढा अंदाज व्यक्त केलेला आहे. नेक्स्ट, जागतिक बँकेच्या आर्थिक सल्लागार समितीचे सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राकेश मोहन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, अलीकडेच डी आर डी ओद्वारे कोणत्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची यशस्वी चाचणी घेण्यात आली? तर अग्नि प्राईम यांची यशस्वी चाचणी घेण्यात आलेली आहे. नेक्स्ट, कोणत्या देशाच्या संशोधन केंद्राने जागतिक सर्वात शक्तिशाली लेसर सक्रिय केले आहे? तर रोमानिया या देशाने केलेले आहे. नेक्स्ट, कॉर्पोरेट सामाजिक उत्तरदायित्व योगदानासाठी सी I D C Vishwakarma पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर H G V N limited यांना हा पुरस्कार, विश्वकर्मा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, दिल्लीतील वन संरक्षणाशी संबंधित समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती नजमी वजेरी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे दिल्लीत वनरक्षण संरक्षणासाठी. मालवाहतुकीच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे बंदर कोणते आहे? तर परादीप बंदर ओडिसा हे आहे, जे की ओडिसामध्ये आहे. नेक्स्ट, भारत सरकार देशातील युरियाची आयात कधीपर्यंत बंद करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? तर दोन हजार पंचवीसपर्यंत बंद करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. नेक्स्ट, जगातील सर्वात शक्तिशाली एम आर आय स्कॅनरमध्ये कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी मेंदूचे स्कॅनिंग केले आहे? तर फ्रान्स या देशांनी मेंदूचे स्कॅनिंग केलेले आहे. नेक्स्ट, अलीकडे कोणत्या देशाने दोन हजार सव्वीसच्या राष्ट्रकुल खेळाचे आयोजन करण्यास नकार दिला आहे? तर सिंगापूर या देशाने नकार दिलेला आहे. नेक्स्ट, कोणत्या राज्यात पाच हजार दोनशे वर्षे जुनी हडप्पा वसाहत सापडली आहे? तर गुजरात या राज्यामध्ये पाच हजार दोनशे वर्षे जुनी हडप्पा वसाहत सापडलेली आहे. नेक्स्ट, दहा हजार मेगावॅट अक्षय्य ऊर्जा क्षमता असलेली पहिली भारतीय कंपनी कोणती ठरली आहे? तर अदानी ग्रीन एनर्जी ही कंपनी ठरली आहे. Next, C C I Schooner Classic दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर पंकज अडवाणी यांनी हे विजेतेपद जिंकलेले आहे. नेक्स्ट, जागतिक भविष्य ऊर्जा शिखर परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर यू ए ई येथे हे आयोजन करण्यात येणार आहे. नेक्स्ट, World Anti Doping Agency W A D A त्या आम्हालानुसार दोन सॉरी अहवालानुसार दोन हजार बावीसमध्ये कोणत्या देशात डोपिंगची सर्वाधिक प्रकरणे आढळून आली आहेत? तर आपल्या भारतामध्ये. नेक्स्ट, सागर कवच एक चोवीस हा सागरी सुरक्षा सराव नुकताच कुठे झाला? तर लक्षद्वीप येथे झालेला आहे. नेक्स्ट, रशियाबरोबरच्या युद्धात युक्रेनला पाठिंबा देण्यासाठी नाटोने किती अब्ज युरोचा निधी जारी केला आहे? तर शंभर अब्ज युरोचा निधी जारी केलेला आहे. नेक्स्ट, अलीकडेच जैविक विविधतेच्या अधिवेशनाचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ॲस्ट्रिड स्कोमेकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नेटोने आपला किती वाजता आपला दिवस साजरा केला? तर पंच्याहत्तरवा दिन साजरा केलेला आहे. नेक्स्ट, दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात भारताने प्रथमच कोळसा आधी लिग्नाईटचे किती उत्पादन साध्य केले आहे? तर एक अब्ज टन एवढे उत्पादन साध्य केलेले आहे. नेक्स्ट, भारत कधीपर्यंत आपला पहिला खाजगीरित्या व्यवस्थापित धोरणात्मक petroleum reserve S P R तयार करण्याची योजना आखत आहे? तर दोन हजार एकोणतीस ते तीसपर्यंत. नेक्स्ट, अलीकडे कोणत्या देशाने फक्त भारतीय पर्यटकांसाठी ई व्हिसा सुरू केला आहे? तर जपानने सुरू केलेला आहे. नेक्स्ट, विशेष संरक्षण गटामध्ये एस पी जी महानिरीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर लव कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणच्या सीताराम आणि तानपुरा यांना भौगोलिक संकेत टॅग मिळाला आहे? तर मिरज यांना हा भौगोलिक टॅग मिळालेला आहे. नेक्स्ट, भारतीय तटरक्षकने जलचर केंद्राने उद्घाटन कोठे केले आहे? तर तमिळनाडू येथे उद्घाटन केलेले आहे. नेक्स्ट, तिन्ही सैन्य दलाचे पहिले परिवर्तन चिंतन संमेलन दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आले? तर नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, I P एलमध्ये सर्वाधिक शतके करणारा खेळाडू कोण बनला आहे? तर विराट कोहली हा I P एलमध्ये सर्वाधिक शतके करणारा खेळाडू बनलेला आहे. नेक्स्ट, विप्रोचे नवीन सी ई ओ आणि एम डी कोण बनले आहेत? तर श्रीनी पल्लिया हे विप्रोचे नवीन सी ई ओ आणि एम डी बनलेले आहेत. नेक्स्ट, अलीकडेच भारताने कोणत्या देशासाठी जीवनावश्यक वस्तूंचा आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्यात कोटा मंजूर केला आहे? तर मालदीव या देशाने केलेला आहे. नेक्स्ट, विद्यापीठ अनुदान आयोग यू जी सीचे सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सच्चिदानंद मोहंती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, जलजीवन मिशन अंतर्गत घरांना नळाने पाणी पुरवणारा पहिला जिल्हा कोणता ठरला आहे? तर निलगिरी तामिळनाडू हा जिल्हा ठरलेला आहे. नेक्स्ट, जगातील सर्वात मोठे अक्षय ऊर्जा पार्क भारतातील कोणत्या राज्यात बांधले जाणार आहे? तर गुजरात या राज्यामध्ये बांधले जाणार आहे. नेक्स्ट, इंदिरा गांधीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे न्यूजवीकच्या मुख्यपृष्ठावर दिसणारे कितवे पंतप्रधान ठरले आहेत? तर पहिले पंतप्रधान ठरलेले आहेत. नेक्स्ट, जालियनवाला बाग हत्याकांडाची नुकती कितवी जयंती साजरी करण्यात झाली आहे? तर एकशे पाचवी जयंती साजरी करण्यात आली आहे. नेक्स्ट, वैशाखी महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर पंजाब या राज्यामध्ये हा वैशाखी महोत्सव साजरा करण्यात येत असतो. नेक्स्ट, अलीकडे कोणत्या देशाने सागरी मार्गाने रशियन कच्च्या तेलाचा प्राथमिक आयात दान म्हणून भारताला मागे टाकले आहे? तर चीन या देशाने भारताला मागे टाकले आहे. नेक्स्ट, अलीकडे इराणी कोणत्या ऑपरेशन अंतर्गत इस्रायलवर शेकडो ड्रोन आणि क्षेपणास्त्रे सोडली आहेत? तर ऑपरेशन ट्रू प्रॉमिस ह्या सोडलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.